त्या आईला ते हिल्स कुणी काढले की नाही ही गोष्ट तुमच्यात आणि माझ्यात. होय होय, आता मी बोललो की नाही बायका दोन्ही हाताने वराडणार माझ्या नावाने, अण्णा असा म्हणतोय. होय होय होय, झाला काय विषय, कोल्हापूरला गेलतो. माझी सगुनी, मी काय म्हणालो सगुनीला, बाई माझी आई घालू नको ती चप्पल. होय होय, ते उलटागत आपलं असं पाय असं चालायचं असं. मला वाटतंय की नाही इंच भरत का नाही उंची वाढत असेल, खरं काय तू तोर आहे बायकांचा, छे छे छे, हिल्स घालत्यात हिल्स. झालं म्हणलो वाघिने म्हणलो घाल घाल एकदाशी. म्हणली मागं बसा मी गाडी चालवणार. म्हणलो माझी आई नको निसरड झाली, मागं बसायचं. त्या आर्ची सारखी सैराट गाडी पळवी होतो, पळी म्हणलो कुठे तरी नेऊन म्हणलो का नाही एखाद्या जाळकानात मला आडीक म्हणलो. झालं बसलो गेलो आम्ही आपले, मी दिल नाही गाडी, मला धाडच होते. गेलो डीमार्टला गेल्यावर झालं काय, पावसात नाही हिल्स होते, मी आपल्या कोपऱ्यात जाऊन उभारलो होतो. म्हणलो बघूया हिची गंमत. सटाकला पाय, झालं वाकडे हिल्स, वरनं तीन पायरी ना खाली धाड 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 सुजला पाय. मी आपलं गंमत बघितलं का कोपऱ्यात उभारलो, माझं लक्ष नसल्यासारखंच केलं, पडू दे म्हणलो. बुमलू सांगाल का नाही बायकांनी जरा बोलून चालत नाही, आता अनुभव आला थोडा, अजून लई यायचा आहे. होय होय होय, आली तार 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 उठली, तसंच आली लंगड्यात. तुम्हाला कळते का नाही बायको पडली, तुला काय सांगितलं तर म्हणलो ती घालू नको चप्पल, हा का तिची बना आपलं उलटागत असं चालायचं नुसतं, कशासाठी घालायची? नवरं तुमच्या काळजीसाठी सांगत्यात, ऐका जरा ते. ही बना हे.